C Marathi, चर्चाही होणारच.
श्री भैरवनाथ शिक्षण संस्था कोरोची या संस्थेचा भाग असणारी श्री एस पी पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कॅम्पस दोन इथं श्री धन्वंतरी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, संचालक गोकुळ दूध संघ कोल्हापूर यांनी उपस्थिती लावून शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले की मनुष्याने सतत आनंदी राहणं गरजेचं असून मनुष्य जीवनात आरोग्याला एक विशेष महत्त्व आहे. परिणामी डॉक्टर प्रदीप पाटील यांच्या सहकार्यातून सर्वसामान्य विद्यार्थ्याला आरोग्याचं शिक्षण देण्याची सुविधा उपलब्ध झाली असून त्यांच्या या कार्यास शुभेच्छा दिल्या. परिणामी इथं शिक्षण घेत असणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांनी भविष्यात सर्वसामान्य नागरिकाला केंद्रबिंदू मानून त्याच्या सर्वांगीण विकासासाठी व चांगल्या आरोग्यासाठी सतत प्रयत्नशील राहावं असं आवाहन केलं. यावेळी डॉक्टर विजया पाटील, डॉक्टर रणजित पाटील, श्री भैरवनाथ शिक्षण संस्थेच्या संस्थापक प्रदीप पाटील, अध्यक्ष डॉक्टर शुभांगी पाटील, संचालक अमोल पाटील, ऋषिकेश पाटील, मुकुंद मोकाशी, प्राचार्य डॉक्टर एच आर अनिकेत कांबळे, किशोर निकम, विनोद शिंदे, किसन तिरपणकर, शिवानंद पांदे, पत्रकार विनोद शिंगे तसेच सर्व विभागातील प्रमुख डॉक्टर, शिक्षक, इतर मान्यवर उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
शिक्षा मिळत गेली, काम करत गेलो आणि आजही अविरतपणे लोकसेवेच्या माध्यमातून काम करत असतो. आम्हाला काय मेडिकल कॉलेज काढायला जमलं नाही, पण मेडिकल कॉलेज काढणाऱ्या माणसाला हातभार लावण्याचं काम मात्र आम्ही आत्तापर्यंत करत आलेलो आहोत. आणि कदाचित प्रत्येकाला परमेश्वरानं वाटा दिलेला असतो, तुला हे काम करायचं आहे. त्यामुळं डॉक्टर साहेबांना संस्था काढायची आहे, संस्थेचं कार्य मोठं करायचं आहे आणि त्यांना शंभर टक्के डॉक्टर मिणचेकर तुम्ही हातभार लावायचा आहे म्हणून कदाचित आम्हाला ते काम परमेश्वरानं दिलेलं आहे आणि ते आम्ही इमान एतबारे करत असतो. त्यांच्या पाठीशी अनेक हितचिंतक मित्रपरिवार आहे. खूप म्हणजे डॉक्टर नुसतं वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतो असं नाही, तर या माणसाने स्वतःची शाळा काढली. एक उत्तम मित्र आहे, म्हणजे मी स्वतः सांगू शकतो, एक डॉक्टर पी एस पाटील हा एक उत्तम मित्र आहे. आम्ही दोघं अनेक वेळेला अनेक ठिकाणी पर्यटनासाठी सुद्धा जात असतो, बरोबर आहे का डॉक्टर? हे खूप लांब लांब ठिकाणी रस उपभोगले पाहिजेत. आपण नुसतंच अभ्यास आहे की अभ्यास नाही, नुसतं प्रॅक्टिस आहे की प्रॅक्टिस नाही, तर आपल्या आयुष्यामध्ये आनंद सुद्धा उपभोगला पाहिजे. आपण पर्यटन केलं पाहिजे. डॉक्टर आणि आम्ही बऱ्याच वेळेला पर्यटनाला जात असतो. जेव्हा गैरहजर असतील त्यावेळेला लक्षात घ्यायचं की हे डॉक्टर मिणचेकरांच्या कुठेतरी पर्यटनाला गेलेले आहेत.
विनोदाचा भाग बाजूला जाऊ दे मित्रांनो, परंतु आपल्या आयुष्यामध्ये आपण सर्वजण मेडिकल कॉलेजला विद्यार्थी म्हणून आलेला आहात. नक्कीच आपल्या आई वडिलांनी कष्ट करून आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला डॉक्टर बनवायचं स्वप्न पाहिलेलं असतं. नक्कीच ते स्वप्न साकार करण्यासाठी सिन्सिअरली आपण अभ्यास तर नक्कीच केला पाहिजे, पण अभ्यास करत असताना आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रॅक्टिकल राहायला सुद्धा आपण तितकंच शिकलं पाहिजे. प्रॅक्टिकल राहायला याचा अर्थ परीक्षा आल्यानंतर कॉपी करा असं नव्हे. तुम्हीच सांगितलं प्रॅक्टिकल राहा असं नाही. अभ्यास हा आपण नित्यनियमाने केला पाहिजे, पण अभ्यासाबरोबर आपण आपली खिलाडू वृत्ती पण ठेवली पाहिजे. खेळ खेळले पाहिजेत, खेळाबरोबर आपण त्याच्यामध्ये सुद्धा प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. खेळाबरोबर आपण इतर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज सुद्धा केल्या पाहिजेत, ज्या करिक्युलर ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून आपण आपलं आयुष्य तंदुरुस्त ठेवू शकतो, आपण स्वतःला आनंदी ठेवू शकतो. जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? बऱ्याच वेळेला मी लोकांना विचारतो तेव्हा बरेच लोक म्हणत असतात की आपल्याला आपलं करिअर महत्त्वाचं आहे, पैसा महत्त्वाचा आहे, पण याच्या पलीकडे जाऊन आपण बघितलं तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय आहे, तर आपल्या आयुष्यामध्ये असणारा आनंद महत्त्वाचा आहे. तुमच्या आईवडिलांना आनंद कशात असणार आहे? माझा मुलगा, माझी मुलगी ज्या वेळेला डॉ-, शिकून डॉक्टर बनणार आहे त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरती असणारं हसू जे आहे ना, ते तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही मिळणार नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, ते हसू जिंकण्यासाठी तुम्हाला चांगलं डॉक्टर व्हायचं आहे, लक्षात ठेवा. आनंद आपल्या आयुष्यामध्ये आपण उपभोगला पाहिजे, आनंदी जगलं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे. नक्कीच तुम्हाला आयुर्वेदातल्या शिक्षकांना आणि आयुर्वेदातल्या विद्यार्थ्यांना संस्कार तशा पद्धतीने दिलेच जातात हे मलाही माहिती आहे. मी जरी आयुर्वेदिक डॉक्टर नसलो तरी आयुर्वेदिक डॉक्टर मित्र आमचे असल्यामुळं आम्हाला यातली बऱ्याचशीच गोष्टीची माहिती आहे.